गुड न्यूज, मान्सून जूनमधील पावसाची तूट जुलैमध्ये भरून काढणार, पुढच्या तीन चार दिवसात पाऊस पडणार. शेतकऱ्यांसह सगळ्यांचं लक्ष मान्सूनच्या पावसाकडे लागलेलं असतं. गतवर्षीच्या तुलनेत यंदा मान्सून लवकर भारतात दाखल झाला. मात्र महाराष्ट्रातील काही भागात पोहोचल्यानंतर मान्सूनचा वेग मंदावला. आता भारतीय हवामानानुसार विभागानं नव्यानं जारी केलेल्या अंदाजानुसार तीन जुलैपर्यंत मान्सून देशात पुन्हा आगेकूच सुरू करेल. उत्तर पश्चिम भारतात मान्सूनचा पाऊस जोरदार हजेरी लावण्याची शक्यता आहे. पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये मान्सूनची प्रतीक्षा आहे. अकरा जूननंतर भारतात मान्सूनचा वेग मंदावला होता. दोन दिवसांपूर्वी मान्सून मध्य भारताच्या पुढे पोहोचला होता. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन यांनी जुलैच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनची पुन्हा गती प्राप्त करेल, त्यावेळी चांगला पाऊस होईल, यामुळे जूनमध्ये कमी झालेल्या पावसाची जुलैमध्ये भरपाई होईल असं त्यांनी म्हटलंय. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मान्सून पुढील तीन ते चार दिवसात गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगालमधील काही भाग, बिहारचा आणि काही भाग उत्तर प्रदेशातून पुढे जाईल. या ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सत्तावीस जूननंतर उत्तर पश्चिम आणि मध्य भारतात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.